महाराष्ट्र राज्यात तब्बल 7 वर्षानंतर होत आहेत महानगरपालिकेचे मतदान आणि ह्या नगरपालिकेच्या मतदानातला सगळ्यात जास्त चर्चेतला विषय म्हणजे मालेगाव महानगरपालिका. या मालेगावला जिल्हा घोषित करण्यासाठी बऱ्याच राजनेत्यांनी प्रयत्न केला, पण त्याचा अजून काही निकाल लागला नाही. पण मित्रांनो, आपल्या मालिकेचा विषय थोडा हटके, थोडा युनिक आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या इतिहासात आतापर्यंत एकही हिंदू महापौर झाला नाही आणि याच्याच खोलात शिरण्यासाठी हा नवीन talkshow सुरू करतोय आणि या टॉक शोचं नाव आहे “Sabha berozgaaranchi, Tumchya amchya adhikaranchi”. तर मित्रांनो, मी आहे सुयश देवरे आणि स्वागत आहे तुमचं Sada Berozgaar या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर युट्यूबला बघत असाल तर आम्हाला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकला बघत असाल तर फॉलो करून तुमचा सपोर्ट द्या.